नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. आली बघा रानात, नवऱ्याची इच्छा केली पूर्ण. कांदा खुरपाय आली बघा आज. का करायचं, मागच्या आठवड्याभरापासून कालवा उठवला होता.
अगं म्या लसूण खुरपला त्यावेळेस.
खुराप कोळापला की लसूण तुम्ही खुरापला कुठला?
मग खुरपला की.
त्याच्यामध्ये राहिलंय ते काढावं लागतंय मला गावात.
कुठं राहिले?
बरोबर बुडात बुडात थोडं थोडं राहिलंय.
कुठं एकांत राहणार मग तेवढं तुझ्याकडून पण खुरपून पण राहतं.
खुरपून नाही राहत, माझ्या मागं बघा जावा.
राहतं.
माझं काम दमान असतं पण निर्मळ असतं.
होय होय, मग आमचं काय गचाळ असते काय?
हा, आरवाचा करायचं येवदार येवदार आणि मग तसं टाकायचं मागं निमतन.
कोण बिन स्वतःला शहाणं समजतं.
होय, मी नाही समजत स्वतःला शानी. तर कांदा बघा एवढा आल्यात आहे बघा, चांगला आल्यात आहे कांदा. हे गारट्यानं हे झालं, ह्याच्यामुळं पडलंय भाजी म्हणून उपडत आली बघा ह्याकडंच त्याकडंच. थोडं कुठं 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 तर थांब होतं आणि पुंजकं टोचलं होतं, पण हे थोडंसं ताईनं सप्ताळीच काटलं होतं ह्यात. तर नवरा माझा लगे कालवा करायला, ह्यात कांद्यात कोणी इसकाटलं होतं का आणि ह्याव झालतं का, ह्यांच्या पप्पानी इसकाटलं होतं का, आमचं पप्पाच कमी होतं कामाला यायचं आता.
ये भाव लागतो नीट त्याला.
हो.
ढोंबायला टोचाय असती कमत नाहीच काढती ती.
टाकलं होतं सप्ताळी एखादा मोड चांगला आला तर आला म्हणून.
अगं मग जरा पोकाळ तर करी काय उगं नुसती ही करतीयस.
अहो काढलं की आधी पुसून काढलं.
गावात नाही म्हणतो तर नुसती काकरी मारू नको, रान पोकाळ कर.
मस्त करते दाटायचं कांद्यामुळे गावात नाही.
कांदा काढशील, एक काढलाय आत.
काढला एक निघला, ही काय खुरपत लागलं, निघलेला निघला.
कांदा काढते याच्यावर तुझं खुरपान कचा आहे.
होय खुरपान कचा एकच निघलाय कोळप्यान. तुमच्याकडे किती माहिती निघला असत्या लसण.
एक सुद्धा निघालं नाही बघ, दिसतंय का कुठं?
दिसतंय कुठं टाकलं असेल कुठं तर लांब नेऊन. मी का बघाय होती का इथं? तर मित्रांनो या कांदा खुरपायला, खुरपून झालं का पुन्हा खाया आलं का खायला बी या. काय माणसाला नुसतं खुरपायलाच बोलवतो.
लसणाच टाकू नको तिकडे गावात.
उचलते हो जाताना मी, तुमचा कालवा मैदाळ असतो. लवकरच आलती बघा, नाही इथं बरं आली की आता. हे आडवा घ्यायचा, मिरच्याचा कुठं कोळापलाय, मिरच्याचा बी खुरपावं लागतंय. मिरच्या दाट झाल्या तर टमाटे आले 2-4, 3 का 4 टमाटे झाड आहे त्यात. कांदा आहे तर या आडव्या वाप्याला निम्या पतूर आणि निम्यातनं हे आहे मिरच्या आहे त्या बघा त्याला घ्यायचं खुरपून. मला का खुरपाय नको वाटतंय, मला कोण आणूच नाही तर इकडं चालत येऊ का मी? जवळ आहे मी मुलूक.
तिथं कांदा जरा दाटच झालं ते ह्या बाजूला. पातीला लागतंय खूप.
काढली पात.
पात आहे ती.
अगं काय तुझा ये बाबा ग हे मोठं तर होती जरा.
माणसं पात खुडते ते कांदा चांगलं येतं म्हणून. हे काय हे? अहो ते दाट असल्या गवत असं असं करताना खुरप लागले साईडनं. ते कांद्याची पात किती हे असते, कवळे असते, लगेच तुटते टच होत तर बसाय सुद्धा येत नाही.
आता हाणत होती कांद्याला असतो.
हानते कशी तिथं काहीतरी होतं म्हणून मी बारीक दिसलं ही म्हणून फुले दिसली गवताची. इडी आहे का एवढी मी? मग चुकून निघणारच की मी मी म्हणणार कोण निघतं. चालू बघा माझं असं काम मित्रांनो. नवरा माझा बसलाय मला देखरेख करत.
देखरेख काय, मी पण 3-4 रोप काढलं की लसणाचं खुरपून.
त्याला मला एक येडा मारावा लागतोय की पण त्याच्या बिदीतलं गवत काढायला.
हे कांदा बिन काढला असतं बरं. ह्यात आता कसं आहे, आर वाचाक लाईनीनं लावलं नाही ना.
लावणी जरी लावलं असतं पातीला नुसतं कोळपटच होईस तर ते मोडलं असतं कांद्याचं पाती.
तर एवढं मग मी पातीला टचच करत नव्हतं, व्यवस्थित काढलं असतं.
होय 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 हो, तुम्ही लय टेक्निक माणूस आहे ना.
मी लय टेक्निकनं काढत होतो माहिती आहे का.
तुम्ही लय शाळा बिळा शिकला असता तर इंजिनियर झाला असता टेक्निकला, गाड्या दुरुस्त करायला. काय करतो इंजिनियर? दुरुस्त करतो गाड्या बनवतो कोणाला?
कशाला शेंड हाणतीय जोग माहीत ना बाईत.
इंजिनियर टेक्निकनं काम करतो म्हणते एवढं माहिती. इंजिनियरला माझा नवरा कमी नाही बरं का मित्रांनो. ते लय जुना किस्सा आहे, मी सांगितलंय का नाही कोणाला व्हिडिओ मध्ये. आमच्यात एकदा टीव्ही घेतली होती, केली बंद पडून, आता त्याला 10 वर्ष झाली बंद पडून बी. लगीन झालेल्या वर्षाला घेतली होती. मग ती डिश घेऊन आलता सांगोल्यातनं माणूस तालुक्यावरनं. मग ती माणूस म्हणला, मैं इंजिनियर को भेज देता हूँ, आपकी टीव्ही जोड कर जाएगा. त्या इंजिनियरला नट हितला कुठला कुठं बसवला, त्याला टीव्ही चालू होईना.
<laughs>
शेवटी माझ्या नवऱ्यानं चालू केली टीव्ही. मग माझा नवरा इंजिनियरला काय कमी आहे? शिक्षणापाशी काय नसतं मित्रांनो. तर इंजिनियर को भेज दिला त्या माणसानं, पण त्या इंजिनियरला चालूच झाला नाही टीव्ही बघा त्याचा.
आता मेथी काढ की, मेथी कशाला ठेवते तिथं?
होय आहो, ते इंजिनियरच्या नादात मला बी काय कळना.
मी बोलत बोलत मी
मी बी इंजिनियर झालती मग. मी बी इंजिनियरला काय कमी नाही, शेतीतली इंजिनियर नाही
शिक्षणापाशी काय नाही, माणसाची बुद्धी तलक लागते.
माझ्यासारखी आहे का नाही? माझ्यासारखीच ना?
होय.
होय तर म्हटलं बाया.
मैं हूँ कांदा खुरापती, कांदा खुरापती हूँ, उसमें गवात रखती हूँ, नहीं गवात काढती हूँ न कांदा रखती हूँ. ह्यात बघा लवाळा आला या. ह्या लवाळ्याला मारायला नसतं म्हणते बघा, खुल्ला एक लवाळा तर त्याचा उपसून काढते खालनं मुळातनं. बघा ही लवाळ्याची आहे मुळी आणि ही जर खाली राहिलं, आता मी आज खुरपून बाजूला निघली, उद्या दिवस उगवायच्यात ही लवाळा तोंड जावतंय मग. लवाळा लय फास्ट प्रोसेस मध्ये असतो. माझ्या शेतकरी बहिणीसनी भावासनी माहिती असेल गवताचं नाव लवाळा. लवाळा, हराळी, आगाडा, धनुरा. काही जण त्या धनुऱ्याला काँग्रेस म्हणते ती, झाडऱ्याचं गवात म्हणते ती. हो का ही गोळचं गवात आहे, हो का ही घोळ, हो का ही तांदळाची भाजी, हो का दिसली का? अजून काय काय आहे ह्यात? हे का ही काटरिंगणी काट टोचत्यात ह्याचं, हो का. आणि ही रानमेथी, ती काय रानमहुरी, हे का ही. आणि हो का ही धोत्रिया. परका प्रकारचं गवात आलंय आमच्या बी रानात बघा. हो का कंच्या कंच्या प्रकारचं तर गवात आहे. मला बी माहित आहे ती लय नाही, थोडी थोडी गवतांची नावं. शिपरूट पण आहे बघा. हो का ही शिपरूट, ही शिपरूट आणि हो का ही हराळी आणि हो का ही लव्हाळा. वेगवेगळ्या मॉडेलचं गवात आलंय बघा आमच्या रानात. आता ह्याला काढती घ्यायची इले वाट लावती ह्या गवताची. आता माझं कांदा उपजार येऊ दे नाही गवात. तो ट्रॅक्टर चाललाय वाटतं इथे. कांदा तो का तिकडं उघडं पडल्या तो का ते पाण्यानं ते मोठं मोठं झालं. तर ह्याच्या पातीच मोठे आले तर कांदा बिनटा येतं ह्यात. ते का ती कांदा तर केवढा दिसतोय ठोसार झार मला इथनं. आणि इथं नुसत्या पातीच फेपारल्या त्या. मित्रांनो मी लागली आहे बघा कांदा खुरपायला. आज काय कांदा खुरपूनच जाणार आहे घरला. ही लय एवढा आणि ती आडवा एक काढती आणि जाती घरला. म्हणजे आपला घर तुम्हाला माहीतच आहे, तिकडे गोळ्या मेळ्यात राहायला लागतंय. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.